नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राज्याचे वादग्रस्त कृषी मंत्री माणिक कोकाटे यांनी पुन्हा शेतकऱ्यांबद्दल चुकीचं वर वक्तव्य केलेलं आहे, शेतकऱ्यांना अपमानित करणारं वक्तव्य केलेलं आहे, शेतकऱ्यांची बदनामी करण्याचं त्यांचा प्रयत्न आहे. आणि ज्या सरकारमध्ये ते आहेत त्या सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्या सरकारचं पूर्ण मंत्रिमंडळ यांचाच हा विचार आहे. कारण घटनेनुसार एखादा मंत्री जर एखादं वक्तव्य करीत असेल, एखादं मत व्यक्त करीत असेल तर ते वक्तव्य संपूर्ण मंत्रिमंडळाचं वक्तव्य असतं आणि संपूर्ण ते जे त्यांचं सरकार असतं त्यांचं ते मत असतं. तसंच ते मत म्हणजे मुख्यमंत्र्यांचं सुद्धा मत असतं. कारण घटनेनुसार आपल्याकडं सहकारी मंत्रिमंडळ असल्यामुळं सगळ्या एका व्यक्तीनं केलेलं स्टेटमेंट हे संपूर्ण मंत्रिमंडळाचं आणि त्या मुख्यमंत्र्याचं ते स्टेटमेंट असतं, तो विचार असतो, असं घटनेत सांगितलेलं आहे. म्हणून माणिकराव कोकाटे जे काही त्यांनी वक्तव्य केलेले आहे, ह्या माणिक कोकाटेबद्दल मी अरेतुरेची किंवा सन्मानपूर्वक भाषा करणार नाही, कारण एक शेतकरी म्हणून मला तो अधिकार आहे. कारण वारंवार हा व्यक्ती शेतकरी किंवा शेती खात्याचा मंत्री असताना, कृषी खात्याचा मंत्री असताना वारंवार शेतकऱ्यांचा अपमान गेल्या चार महिन्यात ह्या व्यक्तीनं करण्याचा धंदा सुरू केला आहे. मला तर असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांनी त्याला त्याची संपूर्ण मुभा दिलेली आहे, तशी परवानगी दिली, तशा सूचना दिलेल्या आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखालीच माणिक कोकाटे हे असं स्टेटमेंट करीत आहे. कारण कुठल्याही व्यक्तीला जर तो चुकीचं वक्तव्य करीत असेल, चुकीचं काही बोलत असेल तर त्याला मंत्रिमंडळातून काढून टाकण्याचा अधिकार मुख्यमंत्र्याला आहे. परंतु मुख्यमंत्री त्याला वारंवार त्याच्यावर, त्याच्या ह्या वक्तव्यावर, त्याच्या ह्या वर्तणुकीवर झाकण घालण्याचं काम करीत आहे. तर माणिक कोकाटेने काय वक्तव्य केलेलं आहे, मी अगोदरच याच्या अगोदर व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं का हा जो माणिक व्यक् कोकाटे मा व्यक्ती आहे हा एकदम भंपक आहे आणि निर्बुद्ध जरी म्हणलं तुम्ही तरी चालेल असा हा व्यक्ती आहे. त्याला कुठलाही म्हणजे देणं घेणं नाही कुठल्या गोष्टीचं आणि भंपकपणे हा वारंवार बोलत असतो. ज्यावेळेस हा आमदार होता त्यावेळेस पण हा जाणून बुजून बेजबाबदारपणे वक्तव्य करीत होता. तर आता याने असं वक्तव्य केले की एखाद्या शेतकऱ्याला गावामध्ये दोन चार हजार रुपये भाव भेटल्यानंतर त्या गावातले सगळे शेतकरी कांदे करतात आणि मग कांद्याचे भाव पडतात, म्हणून आता कांद्याचे भाव पडलेले. वास्तविक नरेंद्र मोदी यांनी वारंवार शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवली, निर्यात बंदी करून दुसऱ्या देशातून आयात करून शेतमाल शेतकऱ्यांचे शेतमालाचे भाव पाडले. आणि आता जो ढोंग केलं, जे काही नौटंकी दे नरेंद्र मोदी यांनी केली की कांद्यावरचं जे निर्यात शुल्क त्यांनीच लादलेलं होतं वीस टक्के, ते तेच वीस टक्के शुल्क त्यांनी काढलं. आणि हा मोदीचा मास्टर ठोके, काय रे मोदींनी खूप चांगलं काम केलं, म्हणजे त्यांनीच चूक केली, म्हणजे ज्याची लाच त्याचाच माज असं म्हणतात, तसं ते एक प्रकारे म्हणजे त्यांनीच शुल्क लादायचं आणि त्यांनीच काढायचं असं ते केल्यानंतर म्हणजे वीस टक्के शुल्क काढल्यानंतर कांद्याचे भाव वाढण्याची कुठलीही शक्यता नव्हती. कारण आता कांद्याची आवक, जो रब्बीचा कांदा असतो लाल आणि उन्हाळा कांदा, याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली आणि त्या सुरू होण्याच्या तोंडावर यांनी वीस टक्के निर्यात शुल्क काढलं. मग असं असताना सुद्धा साहजिकच आहे कांद्याचे भाव वाढणार नाही, म्हणून कांद्याचे भाव वाढले नाही. आणि त्याच्याबद्दल शेतकऱ्यांनी आणि लोकांनी माणिक कोकाटे याला विचारलं की कांद्याचे भाव पडलेले आणि वीस टक्के निर्यात शुल्क हटवलं तरी काही फरक पडलेला नाही. त्यावेळेस हा माणिक कोकाटे असं म्हणायला लागला की चार हजार पाच हजार कुठं भाव मिळाला एखाद्या शेतकऱ्याला गावामध्ये तर सगळे शेतकरी लगेच कांदे करीत असतात. म्हणजे याला असं दाखवायचंय माणिक कोकाटेला की शेतकरी हे मूर्ख आहे, त्यांना कुठली अक्कल नाहीये आणि ते एकाने एकाला भाव मिळाला म्हणून सगळे तसंच पिकं करीत असतात, असं ह्या माणिक कोकाट्याला दाखवायचं आहे. हा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत शिकलेला निर्बुद्ध माणूस, याला ॲडव्होकेट आहे असं म्हणतात हा, पण आकाशाचा ॲडव्होकेट आहे काही मला माहीत नाही. तर ही देवेंद्र फडणवीस यांची नीती असणारे मला वाटतं जाणून बुजून शेतकऱ्यांना बदनाम करायचं. शेतमालाला भाव का नाही मिळत तर शेतकरीच जास्त माल पिकवतात आणि एकाला भाव मिळाल्यावर सगळे तोच पीक करतात असं दाखवून राज्यातल्या शेतकऱ्यांना बदनाम करायचा असं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांचा हा अजेंडा दिसतो. कारण त्यांच्या परवानगीशिवाय हा मंत्री बोलू शकत नाही. तर आता परिस्थिती नेमकी काय आहे, असं एकाला भाव मिळाल्यानंतर सगळे शेतकरी तसं करतात का? तर सगळ्यात पहिलं म्हणजे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांना इतके भाव तर मिळाल्याचं मला माहीत नाही. मला माहीत नाही म्हणण्यापेक्षा तसं झालेलंच नाही. कांद्याला चार पाच हजार भाव मिळाल्याचं माझ्या ऐकिवात नाही आणि तसं परिस्थिती पण नव्हती. हा मिळाले असतील ते आठ चार दिवस तर ते भाव लगेच नरेंद्र मोदी यांनी पाडलेले. मग जर असे भाव मिळाले नाही तर कोणी कोणत्या शेतकऱ्यांनी उठून लगेच सगळ्यांनी तसे कांदे केले असं राज्यात तरी घडलेलं नाही किंवा घडत नाही. मुळात कुठलाही शेतकरी भंपकपणे असं करीत नसतो. तर महाराष्ट्रामध्ये एक विशिष्ट भाग असा आहे, विशिष्ट जिल्हे की जिथंच तिथंच फक्त कांद्याचं चांगलं उत्पादन येतं आणि तिथंच कांदे केले जातात, तिथंच कांद्याची अर्थव्यवस्था आहे. परंतु ह्या अर्थव्यवस्थेत यांना देशाचा फायदा करता आलेला नाही, देशातल्या शेतकऱ्यांचा फायदा करण्यात करता आलेला नाही आहे. कारण याच्यातून परकीय गंगाजळी भारताला मिळाली असती कांद्याची निर्यात करून, ती यांना करता आलेली नाही आहे. आणि आपला कर्मदरिद्रीपणा, आपला क कपाळ करंटेपणा यांना झाकण्यासाठी शेतकऱ्यांनाच कुठेतरी बदनाम करायचं असा यांचा हा अजेंडा आहे. तर पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, विशेष करून नाशिक हे जिल्हे असे आहेत की जिथं मोठ्या प्रमाणात कांदा केला जातो. त्यातल्या त्यात ह्या चार जिल्ह्यांमध्ये जास्तीत जास्त कांदा करणारा जिल्हा कोणता असेल तर तो नाशिक आहे. आणि हा माणिक कोकाटे नाशिक जिल्ह्यातलाच एक आमदार आहे, म्हणून याला असं दिसतं की ना सगळे शेतकरी कांदे करतात, परंतु तसं नसतं. कांद्यासाठी अनुकूल प्रदेश आपल्याकडं नाशिक असल्यामुळं नाशिकमध्ये जास्तीत जास्त कांदे केले जातात. आणि म्हणून ह्या भंपक आणि अक्कलशून्य माणसाला हे माहीत नाही की भारत महाराष्ट्रामध्ये कशी क्रॉप पॅटर्न आहे, कशी पीक पद्धती आहे, कोणत्या भागात कोणते पिकं घेतले जातात. परंतु कुठंतरी शेतकऱ्यांना बदनामी करण्यासाठी भंपकपणे काहीतरी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत जसं फॉरवर्ड केलं जातं तसं काहीतरी कोणीतरी कानात सांगितलं आणि तसं फॉरवर्ड करायचं काम यांनी केले. मग लोक म्हणणार ना, अरे कृषी मंत्रीच असं म्हणतो म्हणजे खरं असणार आहे काहीतरी, म्हणून हा भंपक कृषी मंत्री आहे. तसं अक्षरशः नाही आहे. एका विशिष्ट भागातच विशिष्ट कालावधीतच हे कांदे केले जातात. कोणी चार हजार भाव मिळाला एखाद्याला म्हणून सगळे शेतकरी लगेच मेंढरासारखं तसं काही करीत नसतात. तर एक विशिष्ट प्रदेश आणि विशिष्ट काळ असतो, तिथंच त्याच वेळेस हे कांदे केले जातात. हे लोकांच्या माहितीसाठी. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.